स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
आधी चोरी करून नंतर त्याच चोरलेल्या वस्तू परत ठेवत चोरट्यानं घर मालकाची माफी मागितली असल्याचा प्रकार समोर आलाय. कविवर्य नारायण सुर्वे यांच्या घरात ही चोरी झाली असून अज्ञात चोरट्यानं चोरलेल्या वस्तू परत करत असल्याची एक भावनिक पोस्ट घराच्या भिंतीवर लिहिल्यानं माहिती समोर आली. नेरळ पूर्व परिसरात गंगानगर येथील पद्मश्री नारायण सुर्वे विद्यापीठ या घरात चोरी झाली. दरम्यान ही चोरी चर्चेचा विषय बनली. प्रसिद्ध ज्येष्ठ कविवर्य नारायण सुर्वे यांचा इतिहास सर्वांना माहीतच आहे. कविवर्य नारायण सुर्वे यांना साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी इसवी सन 1998चा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. कविवर्य नारायण सुर्वे हे आता हयात नाहीत. 2010मध्ये त्यांचा वृद्धापकाळानं मृत्यू झाला. ते राहत असलेल्या नेरळ येथील गंगानगर परिसरातील पद्मश्री नारायण सुर्वे विद्यापीठ या घरात त्यांची मुलगी आणि जावई वास्तव्यास असून आठवणी जपून आहेत. सुजाता उर्फ कल्पना गणेश घारे हे दाम्पत्य 10 दिवसांसाठी आपल्या मुलाकडे मुंबई विरार येथे गेले होते. दरम्यान याच घरावर रेखी ठेवून बसलेल्या चोरट्यानं घारे घरात नसल्याचा फायदा घेत रविवार 14 जुलै रोजी बंद घर फोडून चोरी केल्याचं उघड झालं. अज्ञात चोरट्यानं शौचालयाच्या खिडकीतून घरात प्रवेश मिळवत घरातील किमती सामान चोरण्याचा प्रयत्न केला. घरातील कपाटात दागदागिने आणि पैसे सापडून न आल्यानं शेवटी या चोरानं घरातील LED TV, तांबे पितळेची मौल्यवान वस्तू, भांडी आणि किराणा, कडधान्य, मसाला, तांदूळ देखील चोरून नेलं. काही शर्ट पीस, कपडे चोरल्याचं देखील समजतंय. गेले 2 ते 3 दिवस हा चोर घरातील वस्तू चोरून नेत असल्याचा अंदाज लावण्यात आला. एकूणच अज्ञात चोरट्याला या घरात काही भिंतींवरील फोटो आणि काही सत्काराच्या ट्रॉफी, पुरस्कार, सर्टिफिकेट या दिसून आल्यानंतर चोरट्याला प्रसिद्ध ज्येष्ठ कविवर्य स्वर्गीय नारायण सुर्वे यांचं घर असल्याचं समजलं. स्वर्गीय नारायण सुर्वे यांचा जीवन इतिहास डोळ्यासमोर उभा राहताच चोरट्यानं भावूक होत चोरलेला टीव्ही परत आणून ठेवल्याचं सांगण्यात आलं. घरच्या भिंतींवर एक मजकूर लिहून चोर पळून गेलाय. या मजकुरात लिहिताना चोर म्हणतो, मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वे यांचं घर आहे, नाहीतर मी चोरी केलीच नसती. मला माफ करा. मी जी वस्तू घेतली आहे ती मी परत करेल. मी टीव्ही पण नेला होता, तो आणून ठेवलाय. सॉरी. एकूणच अज्ञात चोरट्यानं कविवर्य नारायण सुर्वे यांच्या घरात चोरी केल्याचं त्यांची मुलगी सुजाता उर्फ कल्पना गणेश घारे हे दाम्पत्य घरी आल्यावर समजलं.
मी नारायण सुर्वेंची मुलगी कल्पना. मी जेव्हा माझ्या मुलाकडे राहायला गेले 10 दिवस आणि आज मी अचानकपणे घरी आले नेरळला, तर दार उघडून बघते तर समोर सगळा पसारा दिसला म्हणून आतमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये दिसलं की सगळं अस्ताव्यस्त सगळ्या वस्तू केलेल्या आहेत, त्यातल्या काही गोष्टी गहाळ झालेल्या आहेत, नेलेल्या आहेत त्यांनी त्या चोरांनी. आणि असं मग पुढे येऊन त्यांनी भिंतीवर लिहिलं आहे की मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तर मी चोरी केली, पण म्हणजे नारायण सुर्वेंचं घर आहे पण मी चोरी केली नसती, मला माफ करा, मी ज्या काय वस्तू नेल्या त्या तुमच्या परत आणून देईन. TV नेलेला मी परत आणून दिला आहे, सॉरी. जी मोठी मोठी पितळेची भांडी, तांब्याची भांडी नेलेली आहेत त्याने, आणि परत धान्य पण नेले, म्हणजे डाळी, पुन्हा गूळ, परत ते याची कोकोनट पावडर नेली आहे, चहा पावडरही नेली आहेत, रेमंडचा शर्ट पॅन्टचा कपडा नेलेला आहे, आणि अजून काहीतरी छोटं मोठं त्यांनी जर नेलं असेल, पण आता आपण हात लावू शकत नाही म्हणून आपण काही बोलू शकत नाही, पण असं बरंच नेलेलं आहे त्यांनी. आणि तो मागे त्या संडासाच्या खिडकीतून आतमध्ये ग्रिल कापून आतमध्ये आलेला आहे.
घटनेच्या ठिकाणी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी उपस्थित झाले होते. तर अज्ञात चोर हा कविवर्य नारायण सुर्वे यांचा चाहता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. तर सुशिक्षित बेरोजगार म्हणूनच चोरीचा मार्ग निवडला असावा म्हणून सांगण्यात येतंय. त्यामुळे आता या अज्ञात चोरट्याचा नेरळ पोलीस कसा शोध घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.